shriswamisamarth. स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात केल्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या आयुष्यात एखादी अडचण येते किंवा संकट येतं, त्यावेळेला आपण कळत न कळत स्वामी महाराजांना काहीतरी नवस बोलून जातो. स्वामी महाराज कधीच सांगत नाहीत की तुझ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आयुष्यातील संकट कमी होण्यासाठी तू माझ्याकडे नवस कर किंवा काही. आपणच आपल्या मनाने करत असतो की स्वामी महाराज मला यातून बाहेर काढा, मी तुमच्यासाठी हे करेन ते करेन. आणि काय होतं, कधी कधी आपल्या म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, पण आपण केलेला नवस आपल्या लक्षातच येत नाही फेडायचा. त्यामुळे बऱ्याच वेळा असं कर म्हणजे असं नवस हे स्वामी महाराजांना कधीच बोलत जाऊ नका आणि जरी बोलला तरी ते पूर्ण करत जावा. त्या संदर्भात तुम्हाला मी एक कथा सांगणार आहे. ज्यावेळेला स्वामी महाराज होते ना त्यावेळची ही कथा आहे. गणपत आणि वंदना हे दोघेजण आपला उदरनिर्वाह दुधाच्या विक्रीवर करत होते. त्यांच्याकडे म्ह तीन म्हशी होत्या. त्यातील एक म्हैस वांज होती आणि तीच नेहमी त्या वंदनाच्या डोळ्यात खटकायची, कारण ती दूध पण काही द्यायची नाही, मग हिला कशाला सांभाळा असं तिला बऱ्याच वेळा वाटायचं. म्हणून ती आपल्या नवऱ्याला सांगायची की ही म्हस काढून टाका, पण तो काही तिचं कधी ऐकायचा नाही. एका रात्री काय होतं, चोर येतो आणि त्या तिन्ही म्हशींना घेऊन जातो. चालून चालून चोर रस्त्यात थकतो आणि त्या म्हशींना एका आडोशाला बांधून तो विसावा घेत असतो. इकडे गणपतच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपल्या गोट्यातील तर म्हशी गायब झाल्यात. तो तसाच स्वामी महाराजांच्याकडे धाव घेतो आणि स्वामी महाराजांना नवस करतो की स्वामी महाराज, माझ्या त्या तिन्ही म्हशी मिळू द्या, त्यातील एक म्हैस मी तुम्हाला देऊन टाकतो, असं जाऊन तो स्वामी महाराजांना सांगतो. त्यावेळेला स्वामी महाराज काय करतात, आपल्या अंतर्मनाने त्या म्हशी कुठे आहेत हे बघतात आणि त्याला सांगतात की त्या ठिकाणी तुझ्या म्हशी आहेत त्या घेऊन ये. आता तो त्या ठिकाणी जातो, त्याला म्हशी मिळतात, तो घरी घेऊन येतो. त्यावेळी त्याच्या लक्षात येतं, अरे आपण तर स्वामी महाराजांना नवस केला आहे आणि आता तो आपल्याला फेडायचा आहे. त्यावेळेला तो काय करतो, जी म्हैस वांज असते ना ती स्वामी महाराजांना द्यायचं ठरवतो. त्या तो असा विचार करतो की काय स्वामी महाराजांना थोडीच समजणार आहे की ही म्हैस वांज आहे किंवा ही दूध नाही देत नाही, ही म्हैस स्वामी महाराजांना देऊन टाकतो, यामुळे एका दगडात दोन शिकार होतील, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या चांगल्या म्हशी आपल्याकडे राहतील आणि ती अशी पण म्हैस बायकोच्या डोळ्यात खटकतच होती, ती स्वामी महाराजांना देऊन टाकतो, त्यामुळे आपला नवस ही फेडला जाईल. म्हणून गणपत ती म्हैस स्वामी महाराजांच्याकडे घेऊन जातो आणि स्वामी महाराजांना देतो आणि मनोमनी खूप प्रसन्न होत अस आनंदी होत असतो की मी स्वामी महाराजांना ती म्हैस दिली, पण स्वामी महाराजांच्या हे लक्षात पण आलं नाही.
घरी आल्यानंतर तो इतर म्हशींचं दूध काढायला जातो, पण काही केल्याने एक थेंबसुद्धा दूध निघत नाही. तो बराच प्रयत्न करतो. त्यावेळेला त्याला कळून चुकतं की मी स्वामी महाराजांशी लबाडी केलेली आहे, त्यामुळे हा परिणाम झालेला आहे. तो त्यावेळी त्याच्या चूक लक्षात येते आणि आपल्या सहपत्नीसह जाऊन तो स्वामी महाराजांच्या चरणाशी जाऊन स्वामी महाराजांची माफी मागतो. त्याच्या हे लक्षात येत नाही की ज्या स्वामी महाराजांनी अंतर्मनाने त्याची म्हैस कुठे चोरीला गेले हे शोधून काढलं, त्या स्वामी महाराजांना हे कळणार नाही का? बऱ्याच वेळा आपल्या बाबतीतही असंच होतं. आपण स्वामी महाराजांना नवस करतो की स्वामी महाराज माझी एवढी इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला हे देईन ते देईन, आणि परत आपल्या एकदा इच्छा पूर्ण झाल्या की आपण आपल्या सुखातच असतो आणि स्वामी महाराजांच्याकडे दुर्लक्ष करतो. ज्या वेळेला आपल्या आयुष्यातील इच्छा स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होतात ना, त्यावेळेला आपण काय करतो, आपण एका टोकाला असतो, स्वामी महाराज दुसऱ्या टोकाला असतात. दुःखात आपल्याला स्वामी महाराजांची आठवण येते, पण सुखात आपल्याकडं वेळच नसतो स्वामी महाराजांची सेवा करायला किंवा स्वामी महाराजांच्याकडे लक्ष द्यायला. त्यावेळेला आपण कारणं सांगत असतो नाही, आणि जरी एखादा नवस केला तरी आपण तो नवस फेडायची टाळाटाळ करतो. का तर आपण म्हणतो जाऊ दे, आत्ता मला स्वामी महाराजांनी दिलंय ना, मी नंतर बघेन. कधीच अशी चूक करायची नाही. आपण केलाय ना स्वामी महाराजांना नवस, तर तो पूर्ण करायचाच. आणि परत कधी कधी काय होतं, आपण केलेले नवस पूर्ण करत नाही आणि नंतर एखादं संकट आलं की मग आपण स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने ते पूर्ण नाही झालं की आपण स्वामी महाराजांना त्या संदर्भात दोषी ठरवतो. आणि बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की स्वामी महाराज मी तुमची एवढी सेवा करतोय, एवढं उपासना करतोय, पण तुम्ही माझी इच्छाच पूर्ण करत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, स्वामी महाराजांनी आपल्या आधी बरीच म्हणजे संकटातून आपल्याला बाहेर काढलेलं असतं, अडचणीतून बाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला आपण काही ना काहीतरी स्वामी महाराजांना नवस बोललेला असतो. तो पहिल्यांदा आठवा की आपण तो व्यवस्थित म्हणजे पूर्ण केलाय का, स्वामी महाराजांचा नवस फेडलाय का, आणि मगच दुसरा नवस करा. आपल्याला सवय असते एक नवस फेडला नाही तोपर्यंत दुसरा नवस करायचा. आणि आपण काय करतो, नुसते स्वामी महाराजांच्याकडे ना स्वामी महाराजांना सांगत राहतो की स्वामी महाराज मी हे करेन, स्वामी महाराज मी ते करेन, करत तर आपण काहीच नाही. आपण बऱ्याच वेळा बघतो की आपण घरासाठी, नोकरीसाठी किंवा आपली एखादी मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून स्वामी महाराजांच्याकडे बऱ्याच वेळा अशी इच्छा व्यक्त करत असतो किंवा स्वामी महाराजांची पारायणं करतो. पण आपलं सगळं पूर्ण झाल्यानंतर आपण कधी नंतर पारायण करतो का हो, किंवा स्वामी महाराजांना शरण जातो का? नाही जात. का तर आपल्याला मिळाले ना. असं कधीच करू नका. जर तुमचं खरंच घराचं जर एखाद्या वेळेस स्वप्न पूर्ण झालं ना, तर त्यानंतरही तुम्ही स्वामी महाराजांची पारायणं करा. का तर स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं मला हे मिळाले.
स्वामी महाराजांना किंवा इतर कोणत्याही देवांना कधीच नवस करू नका. तुमचं जर म्हणजे तुम्हाला जर नवस फेडण्याची तुमची तेवढं हे असेल ना की एखादं नवस केलं तर ते तुम्ही फेडू शकता तरच नवस बोला. उगीच आपण काय करतो, सगळ्या देवांना नवस बोलतो किंवा स्वामी महाराजांनाही नवस बोलतो आणि आपलं नवस पूर्ण नाही झालं किंवा आपल्या मनासारखी इच्छा नाही झाली की मग आपण ते देवाच्याच नावानं खापर फोडत राहतो. बघा, कधीच असं करू नका. एक नवस पूर्ण झाल्याशिवाय कधीच दुसरं नवस बोलायचं नाही आणि शक्यतो कधी नवस करूच नका. कारण आपल्या आपला माणसांचा हाच एक दुर्गुण असतो की आपण आपल्या इच्छा पूर्ण होईपर्यंत नवस बोलत असतो. एकदा इच्छा पूर्ण झाली की आपण काय नवस बोललेलं हेच आपल्याला आठवत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपलं मन खात राहतं, बापरे मी तो नवस पूर्ण केला नाही, कदाचित त्यामुळेच माझ्या बाबतीत काहीतरी वाईट घडेल आणि अशा आपण बऱ्याच निगेटिव्ह विचार करत बसतो. कधीच असं करू नका. तुम्हाला वाटतंय ना मनापासून जेवढी सेवा करता येईल तेवढी स्वामी महाराजांची सेवा करत राहायचं, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच. बऱ्याच वेळा असं होतं की आपण नुसती सेवा करत राहतो, त्याची फळं आपल्याला आपोआप मिळत राहतात. त्यासाठी स्वामी महाराजांच्याकडे किंवा इतर देवांच्याकडे नवस करायची सुद्धा गरज नसते. आपले कर्म चांगले असले ना तर आपल्याला आपल्या मनासारखं सगळं मिळत असतं. फक्त थोडा आपल्याकडे संयम पाहिजे. थोडा संयम असेल ना तर सगळं व्यवस्थित नीट होतं. हा छोटासाच व्हिडिओ इथे बंद करते. श्री स्वामी समर्थ.